मुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा लाडक्या बहिणीवरून मोठं वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींना केवायसी करावीच लागणार आहे, पात्र लाभार्थ्यांनाच लाडकीचे पैसे देणार असं ते म्हणाले.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. मला कमेंटद्वारे आणि मेसेजद्वारे खूपसे लाडक्या बहिणी विचारत आहे की दिवाळीचा बोनस कधी मिळणार, किती तारखेला मिळणार, आम्हाला बोनसची खूप गरज आहे, अशा प्रश्न मला लाडक्या बहिणी विचारत आहे. तरी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला असे बॅनरवाले व्हिडिओज खूपसे यूट्यूबवर दिसत असेल की तुम्हाला दिवाळी बोनस मिळणार आहे. या बॅनरमध्ये एक दाखवतात आणि व्हिडिओमध्ये एक वेगळंच सांगितलं जातं की तीन हजार रुपये किंवा साडेपाच हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे आणि शेवटी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की हे पैसे कोणाला मिळणार. हे बोनस वगैरे काही नाही, फक्त ज्या पात्र लाडक्या बहिणींचे मागील दोन ते तीन हप्त्याचे पैसे खात्यात जमा झालेले नाही त्याच लाडक्या बहिणीचे पैसे आहे असे सांग सांगितले जाते. लाडक्या ताईंना बोनसचा अजून शासनाकडून काही उल्लेख झालेला नाही. जेव्हा बोनसचा जी आर येईल तेव्हा आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवू. तरी लाडक्या बहिणींनो, तुमची ई के वाय सी झालेली नसेल तर लवकरात लवकर तुमची ई के वाय सी करून घ्या, नाहीतर तुमचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला ई के वाय सी कशी करायची माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि तुमची ई के वाय सी करून घ्या. आता फक्त काहीच दिवस उरलेले आहेत. तरी चॅनेलवर नवीन असाल तर sarkari yojana updates यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया.